नमस्कार, माइंड टॉकच्या या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण माइंड टॉकमध्ये पाहणार आहोत की कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये असं काही प्रसंग येतात की ज्याच्या माध्यमातून आपलं नुकसान होतं किंवा आपण हतबल होतो किंवा असं वाटतं की आता आपल्या जीवनामध्ये अजून काही उरलं आहे का, आणि खूप नैराश्य आपल्याला त्यावेळेला येतं. तर ते नैराश्य आपल्याला त्याच वेळेला घालवणं फार गरजेचं आहे, कारण की ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये राहिली तर त्याच्या माध्यमातून ती आपण रिपीट करत राहतो, करत राहतो, करत राहतो आणि ती सवय आपल्याला पडते. आजही आपल्याला अनेक कमेंट येतात की अजूनही आमची परिस्थिती जी आहे ती ठीक नाही झालेली आहे किंवा आमची परिस्थिती बिघडत चाललेली आहे, आर्थिक असेल, मानसिक असेल, किंवा बऱ्याच वर्षांपूर्वी यांची नोकरी गेली तेव्हापासून आम्हाला खूप काही चिंता आहे किंवा पैसा मिळत नाही आहे. या सगळ्या गोष्टी आहेत, हे प्रसंग येणार आहेतच. पण त्याचबरोबर मानवाचं एक सर्वात मोठं जे काही त्याला मिळालेला आशीर्वाद आहे आणि तो म्हणजे की आपल्याला कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी रोज नवीन दिवस मिळालेला असतो. त्यामुळे एखादा प्रसंग येणार आहे, येणार आणि तो जाणार आहे, पण आपण त्याच्यामध्ये गुंतून पडायचं का नवीन मार्ग शोधायचे हे आपल्यामध्ये आहे असं मला वाटतं. कारण की खूप वेळेला असं होतं आपल्या जीवनामध्ये की नैराश्य येतं किंवा एखादं आर्थिक नुकसान होतं, त्यावेळेला आपण शांतपणाने विचार करा आणि हे पहा की आपल्यामध्ये काय काय कॅपॅसिटी आहे, आपण काय काय करू शकतो, अजून अजून आपण काय करू शकतो, अजून आपण कशा प्रकारे टॅकल करू शकतो. आणि मग आपल्याला जाणवेल की नाही, अजून भरपूर काही गोष्टी आपल्याला करण्यासारख्या आहेत. कारण की ही गोष्ट जी आहे ही घडणार होती किंवा घडलेली आहे, आत्ता त्याचा विचार करून काहीच अर्थ नाही आहे. एखादी गोष्ट घडून गेलेली आहे, आत्ता तसं घडू नये यासाठी आपण काय काय करू शकतो. आणि त्याचबरोबर जे काही आपल्या बाबतीमध्ये आपलं मानसिक जे काही नुकसान झालं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे, याच्यातून आपण कसं रिकवर करू शकतो याचा विचार करणं फार गरजेचं आहे. आपलं जीवन जे आहे ते जीवन एखाद्या निळ्या शार किंवा पांढऱ्या शुभ्र नभाप्रमाणे आहे, आकाशाप्रमाणे आहे आणि त्याच्यामधून एखादा काळा ढग येतो येतो आणि चालला जातो. कधी कधी काळा ढग येतो, तो पावसाचा असतो, पाऊस पडतो आणि काळा ढग नाहीसा होतो. पण आपलं संपूर्ण जीवन ज्याप्रमाणे त्या आकाशामध्ये काळ्या ढगाने व्यापून जात नाही, त्याप्रमाणे आपलं संपूर्ण जीवन हे त्याच गोष्टीने, त्याच निगेटिव्ह गोष्टीने व्यापलेलं नसतं. मला माइंड टॉकमध्ये हेच सांगायचं आहे की पुन्हा सुरुवात करा, पुन्हा जगा, पुन्हा तो खेळ मांडा. कारण की आपल्याला ज्या वेळेस एखादी गोष्ट घडलेली आहे त्यानंतर आपण त्याचा विचार करण्यात अर्थ नाही. आता नवीन काय करायचं आहे हा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. आपण जेव्हा त्या गोष्टीचा विचार वारंवार करू, वारंवार करू, म्हणजे निगेटिव्ह गोष्टींचा, त्यावेळेला आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याच निगेटिव्ह गोष्टी राहणार आहेत. मला भरपूर लोक असं म्हणतात की आम्हाला 4 वर्ष 5 वर्षांनी नोकरी नाही आहे अजूनपर्यंत, आम्ही काय करू? याविषयी मी लवकरच माइंड टॉकमध्येच बोलणार आहे, कारण की त्याविषयी देखील मी जेवढा काही लोकांना पाहिलं, जेवढा काही मी अभ्यास केला, त्याच्यातून मला ज्या काही गोष्टी जाणवल्या त्या गोष्टी आपण देखील माइंड टॉकमध्ये बोलणार आहोतच. पण एक सांगतो की आपलं जीवन खूप सुंदर आहे. झालं गेलं विसरून जावं, पुढे पुढे चालावं, हीच गोष्ट डोक्यामध्ये ठेवायची आहे. दुसरी की झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा. आपलं मन दुबळं बनतं, आपलं शरीर दुबळं कधीच नसतं. म्हणून तो दुबळेपणा जो आहे आपल्या मनाचा तो झटकून टाकायचा आहे आणि आपल्या पुढे जायचं आहे, पुढे जायचं आहे. चरैवेती चरैवेती, चालत राहा, चालत राहा, चालत राहा. आपल्याला मार्ग नक्की सापडणार आहे, 100% सापडणार आहे. कधी नैराश्य आलं, कधी असं वाटलं की आता काय उरलेलं आहे, त्यावेळेला आपल्यासमोर जेवढे आदर्श आहेत त्या सगळ्या आदर्शांचा विचार करा आणि आपल्या समोर सर्वात मोठे आदर्श कोण आहेत तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना पहा, यांची प्रचंड उत्तुंग इच्छाशक्ती पहा. ती या लोकांनी प्रतिकूल परिस्थितीमधून किती चांगल्या गोष्टी स्वतःला निर्माण करत करत देशासाठी देखील त्यांनी निर्माण केलेल्या आहेत. या गोष्टींचा विचार नक्की करा. तुम्ही कृष्णाला अभ्यासा, तुम्ही प्रभू रामचंद्रांना अभ्यासा, तुम्ही विवेकानंदांना अभ्यासा, तुम्ही संतांना अभ्यासा, तुम्ही तुकाराम महाराजांना अभ्यासा आणि त्यानंतर जाणवेल की आपलं दुःख यांच्यासमोर काहीच नाही आहे, आपल्याला भरपूर काही करून दाखवायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि स्वतःला सांगा की होय, मी ही गोष्ट करू शकतो आणि याच्यासाठीच माझा जन्म झालेला आहे. हा माइंड टॉक कसा वाटला ते सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.